नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण आज दोन सप्टेंबर रोजीचा लोणीचा गाय बाजार दाखवतोय. उद्याचा बाजार आहे मित्रांनो, पण आज ऐंशी टक्के बाजार भरलेला असतो मंगळवारच्या दिवशी. तुम्हाला कधी गाई खरेदी खरेदीला जायचं असेल तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. कधी गाय मिळतील तुम्हाला बाराही महिने. आता सागर भाऊ पुढं गायींची माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार सागर भाऊ, कशी गाई?
नमस्कार दादा. आता ही चारच दात वासरी, दुसऱ्यांदा आहे, आठ दहा दिवसाची कच्ची, आणखीन पंधरा दिवसात चांगली साईज लागली.
चार दात. बर, दाताला कशी?
दाताला सहा दाते.
कुठला बाजार आहे आजचा?
मंगळवार बुधवार आपलं लोणी मार्केट मंगळवारचं.
कुठलं गाव? लोणी मार्केट.
हा, आणि उद्या ऐंशी टक्के ऐंशी टक्के मार्केट आज भरतं आणि बुधवारी शंभर टक्के मार्केट भरतं.
तर किती मार्केटमध्ये किती माल आलेला आहे? हो, तर आज मार्केटमध्ये माल किती आलेला आहे?
माल जवळपास सत्तर टक्के आलेला आहे, आणखीन दहा टक्के यायचा आहे.
बरं, तुमच्या जवळ किती गाई आहे आता?
आता आपल्यापाशी चार पाच आहे आणि आपल्या जोडीदारांच्या दहा वीस गाय आहे.
बरं, तुमच्या गाया दाखवा बरं.
हे पहा मित्रांनो, तर आठ दिवस हिला टाइम आहे.
बरं,
गाय आहे ना वीस पंचवीस लिटर दूध चालन गाईचं.
बघा शेतकरी मित्रांनो, सागर शेठच्या दावणीवरती चार पाच गाई आहे टॉपच्या, दोन दात, चार दात, सहा दात. ही कशी दाताला?
ही सहा दाते,
सहा दात. पहिल्या दाताला किती पिळलेली?
पहिल्या त्याला अठरा लिटर,
आता किती लिटरची क्षमता हिची?
आता बावीस लिटर द्यायला पाहिजे ती.
बावीस लिटरची.
हा,
बर, पुढली ही कशी दाताला?
आता हिला आठ ते दहा दिवस बाकी, सहा दाते.
सहा दात. पहिल्या दाताला किती पिळलेली?
दुसऱ्या टायमाचं दहा दहा लिटर काढलेलं आहे.
आता किती लिटरची क्षमता हिची?
आता चोवीस लिटर.
चोवीस लिटरची. नंबर एक टॉपचा माल आलेला आहे सागर शेठच्या दावणीला.
तुम्हाला सगळ्या ब्रीडच्या वासऱ्या पाहायला भेटत.
ही कशी दाताला?
ही सहा दाते,
सहा दात. नाथखोळा वासरी, प्युअर ए बी एस, आठ दहा दिवसाची कच्ची.
आठ दिवसाची कच्ची.
तर शेतकरी मित्र, लोणी मार्केटमध्ये नंबर एकचा माल उभा आहे.
ये
कशी दाताला?
पहिलं रोज आहे, चार दात.
पहिल्या रू चार दात.
टॉप ब्रीडच्या वासऱ्या आलेल्या आहे आपल्याकडं.
नंबर एकचा माल लोणी मार्केटमध्ये उभा आहे. तर बघू शकता शेतकरी मित्र, उद्याचा शंभर टक्के माल बुधवारी गोळा होतो. आज ऐंशी टक्के माल आलेला आहे. जवळपास लोणी मार्केटमध्ये दहा वीस हजार गाया उपलब्ध आहे.
हे पहिलं रोज हा, दोन दात वासरी.
पहिलं रू दोनच दात वासरू दात.
तर मित्रांनो, आपल्याकडे जर आले तर आपल्या जोडीदारांच्या बी गाई राहत्या आणि आपल्या पण राहत्या. जर आपल्या नाही पटल्या तर आपण जोडीदारांच्या घेऊन देतो.
बरं, शक्यतो जर आपल्याकडे शेतकरी आले बुधवारी मार्केटमध्ये मंगळवारी रात्री, तर त्यांची व्यवस्था होईल का?
हा हो, सगळी व्यवस्था होईल.
समजा रात्री काही काही कस्टमर लांबून येतात, त्यांना यायला उशीर होतो अकरा बारा वाजता रात्री, तर त्यांची काही सुविधा होईल का तुमच्याकडे आल्यानंतर?
बरोबर. आता ते मार्केटमध्ये जर आले तर आपण लॉज वगैरे याला ठेवू शकतो त्यांना.
सरासरी आपल्याकडे जर आले तर किंमत कितीपासून स्टार्ट होते गाईची?
गायची किंमत आता आपल्याकडं सत्तर हजारापासून एकवीस एक तीस पर्यंत आहे.
दुधाची कॅपॅसिटी?
हा
दुधाची कॅपॅसिटी
टायमच नऊ नऊ दहा दहा लिटर अं, भेटन आणि
एक टायमाला दहापासून तर दोन टायमाला तीस लिटरपर्यंत.
तुम्हाला पंचवीस वीस पंचवीस तीस प्लसच्या गाया इथं भेटून जातील तुम्हाला. तुमच्या नजरावर आहे कशी घ्यायची कशी नाही.
बरं बरं, बघूया शेतकरी मित्रांनो, नंबर एकचा माल आलेला आहे.
जशी गाय राहील तशी किंमत राहील.
जशी गाय राहील तशी किंमत, गाय बघून किंमत ठरल्या जाईल मग.
हा, तर आता ही गाय आहे, तर हिला मार्केटमध्ये आज आहे ना नव्वद पंच्याण्णव लाख त्या सांगायला आपण एक लाख तीस हजार रुपये सांगतो.
बघू शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे साठ हजारापासून तर दीड लाखापर्यंत माल आहे. तर बघा, ही दोन दात वासरी, अशा अनेक गाया तुम्हाला बघायला मिळतील. नंबर एकचा माल आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर सागर सेठ, सागर भाऊ मापर यांना तुम्ही कॉल करा. खात्रीशीर एकदम योग्य दरात गाया खरेदी करून द्या. त्या सडाची अंगाची बोली राहील.